गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आज आपल्याला सगळ्यांना बघून आणि ह्या दहा वर्षामध्ये जी आपण सगळ्यांनी जी मला साथ दिली ते नक्कीच शब्दात सांगण्यासारखं नाहीये. पण ह्या दहा वर्षामध्ये मी सुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न केला की ह्या मतदारसंघासाठी, ह्या जिल्ह्यासाठी जे जे काही मला शक्य होईल ते काम करायचं नक्कीच मी प्रयत्न केलेला आहे. आणि मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी माझं भाग्य समजते की ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला काम करायची संधी मिळाली. आणि ह्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी विकास कामांच्या बद्दल तर आपल्याला सगळ्यांना या देशाला तर सांगितलंच, पण त्याचबरोबरने सगळ्यात महत्त्वाचा विषय आदरणीय मोदी साहेबांनी आमच्यासारख्या युवा महिला सगळ्यांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना जो संदेश दिला असेल आणि जे शिकवलं असेल ते राष्ट्रभक्ती शिकवली की आपण ह्या देशामध्ये राहणारे नागरिक आहोत. आपलं प्रथम कर्तव्य आहे की राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रासाठी आपल्याला सगळ्यांना कार्य करायचं आहे, हे आदरणीय मोदी साहेबांनी शिकवलं. आज विरोधक इथे विचारतात किंवा टीका करतात की दहा वर्षामध्ये रक्षाताईंनी काय काम केलं, पण मी आज ह्या मंचाच्या माध्यमातून त्यांना सांगेल की रक्षाताईंनी जे दहा वर्षात आदरणीय मोदी साहेब असतील, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीश भाऊ असतील, यांच्या अध्यक्षतेखाली या दहा वर्षामध्ये जे जे काम केले आज हाऊस टू हाऊस मी त्याचा लेखाजोखा सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचवलेला आहे. या दहा वर्षामध्ये आपण बघितलं असेल आपल्या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेची कनेक्टिव्हिटी आपण चांगली केली. आज रेल्वे स्टेशन आहे त्याचं कन्व्हर्जन आपण केलं. आज आधुनिक पद्धतीने आपण सगळे रेल्वे स्टेशन केले. आज इथे शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं, युवकांच्या नोकऱ्यांसाठी आपण काम केलं, महिलांना सक्षम करण्यासाठी आपण काम केलं. आज असं एकही क्षेत्र नाहीये जिथे आपण आज काम केलेलं नाहीये. आणि आज ते जेही आरोप करताय मी फक्त त्यांना एकच प्रश्न विचारेल आणि त्यांनी त्याचं उत्तर द्यावं की आज ज्या नॅशनल हायवे मधनं ते प्रवास करतात, ज्या रस्त्यावरनं त्यांची वाहतूक होते, हा कोणाच्या काळामध्ये झालेला आहे. दोन हजार एकोणावीस ला महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा केळीच्या प्रश्नासाठी आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्या शेतकऱ्यांसोबत आंदोलन केलं आणि शेतकऱ्याच्या हिताचे निकष आम्ही करून घेतले. त्यावेळेस हे नेते कुठे होते? त्यावेळेस का या नेत्यांनी शेतकऱ्यांसाठी त्यावेळेस का नाही प्रश्न विचारले? का का त्यांच्या नेत्यांकडून ते काम करून घेतले? असे अनेक विषय आहे की जे ह्या दहा वर्षामध्ये आपण मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला. इथे संजय भाऊंनी